2 दिवसात तीन सोनसाखळी चोरीच्या घटना, सोनसाखळी चोरांचा हैदोस. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत सोनसाखळी चोरांनी उच्छाद मांडून पोलिसांना आव्हान दिले असून 2 दिवसात तीन चेन स्नॅचिंगच्या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी सकाळी टाकली रोडवरील इंद्रायणी सोसायटी येथे महिलेच्या गळ्यातील 2 तोळे असलेली चेन ओरबाडून नेली. दुसरी घटना उपनगर येथील महारुद्र कॉलनी आसमी बंगलाजवळ महिलेच्या गळ्यातील 2 तोळे सोन्याचे मंगळसूत्र सोनसाखळी चोरांनी चोरून नेली. रविवारी पुन्हा चोरट्यांनी बालाजी मंदिर रोड शिखरेवाडी ग्राउंड गेटजवळ लीलाबाई जगन्नाथ आव्हाड या वृद्ध महिलेच्या गळ्यातील चेन सोनसाखळी चोरांनी चोरून पळ काढला. महिलेचा आरडाओरडा ऐकून काही नागरिकांनी मदतीसाठी धावले होते, पण तोपर्यंत चोर पळून गेले होते. 2 दिवसात झालेल्या तीन सोनसाखळी घटनांनी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. एकीकडे नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असून पोलिसांचे कौतुक होत असताना सोनसाखळी चोरांनी पोलिसांना आव्हानच दिले आहे. पोलिसांनी फक्त रात्रगस्तीवर लक्ष न देता दिवसा पेट्रोलिंग वाढवण्याची गरज असून चोरांना पायबंद घालण्याची गरज आहे, असे नागरिकांनी बोलताना सांगितले. शिखरेवाडी ग्राउंड गेट परिसरात लावलेले कॅमेरा बंद असून त्वरित सुरू करण्याची गरज असल्याची मागणी नागरिकांनी केली आहे. शुक्रवारी जेल रोड परिसरात पिंटो कॉलनी येथे निबूत सचिन जाधव या 17 वर्षीय युवकावर प्राणघातक हल्ला झाला होता. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.